नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. नव्या शैक्षणिक धोरणात अंगणवाडी शिक्षिका, एकात्मिक बाल विकास विभागाकडून आली आनंदाची बातमी. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये आता लहानग्यांच्या शिक्षणाचा एक आनंददायी अध्याय सुरू झाला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता केवळ पोषण आहारच नव्हे तर अंगणवाड्यामधून आनंददायी पूर्वप्राथमिक शिक्षण दिले जात आहे. या महिन्यापासून 3 ते 6 वयोगटातील सुमारे 1.5 लाख चिमुकल्यांनी या शिक्षणाचे धडे गिरवायला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील एकूण 14 एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत 3423 अंगणवाड्या कार्यरत आहेत. या सर्व अंगणवाड्यामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आनंदी शिक्षण देण्यास सुरुवात झाली आहे. या अंगणवाड्यामध्ये जवळपास 3000 सेविका कार्यरत आहेत. यापैकी 12वी उत्तीर्ण व त्यावरील शैक्षणिक अर्हता प्राप्त सेविकांना बालशिक्षण अभ्यासक्रम प्रशिक्षण तर 10वीपासून पुढे सर्वांनाच आनंदी बालशिक्षण प्रशिक्षण हे मार्चमध्ये देण्यात आले. प्रशिक्षणाचे आणखीन काही टप्पे राहिलेले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका ही शिक्षिका म्हणून राहणार आहे. दोन टप्प्यात झालेल्या प्रशिक्षणामधून 3 ते 6 वर्षापर्यंत अंगणवाड्यातील चिमुकल्यांना अक्षर, आकार, अंक, शब्दाचे उच्चार, मुळाक्षरांची ओळख शिकवावी. विशेष म्हणजे मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर द्यावा. चिमुकल्यांमध्ये शाळेबद्दलची गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही प्राधान्य देण्यात आले आहे. दरमहा 10 तारखेला ECE day. दरमहा 10 तारखेला प्रारंभिक बाल्यावस्था आणि बालशिक्षण दिवस ECE day साजरा करण्याचे शासनाचे निर्देश आहेत. या दिवशी अंगणवाड्यामध्ये कथाकथन, चित्रकला, हस्तकला, सांस्कृतिक कार्यक्रम, पर्यावरण निरीक्षण, गाणे, गोष्टी आदी उपक्रम घेतले जातात. विशेष म्हणजे या दिवशी पालकांनाही सहभागी करून घेतले जाते आणि त्यांच्या मुलांच्या बौद्धिक आणि भावनिक विकासात ते सहभागी कसे होतील यावर मार्गदर्शन केले जाते.